नमस्कार स्वामी भक्त हो, मी नेत्रा कुष्टी सर्व स्वामी भक्तांचे आपल्या Swami sakshat या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपल्याला सर्वांना माहीतच आहे की पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्यात भगवान शिवाची पूजा पाठ करणे खूपच फलदायक असते. त्यातीलच भगवान शिवाची अत्यंत प्रभावी आणि अतिउच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्रपाठ. रुद्रपाठ पूर्ण महिनाभर केल्याने त्याचे अनंतपटीने फळ मिळते. आपल्या घरातील भांडण असो किंवा काही वादविवाद वादविवाद झालेला असेल तर त्याचे निवारण होते. पती व पत्नीमधील मतभेद दूर होतात. वाईट शक्तीपासून मुक्तता मिळते. भूमिदोष असो किंवा वास्तुदोष असो तर तो सुद्धा नाहीसा होतो. जर कुणाला दारू पिण्याचे व्यसन असेल तर त्याला अभिषेकयुक्त जल दिले तर त्याचे व्यसनसुद्धा सुटते. तसेच घटस्फोटाची समस्या निवारण होते. संतती समस्या असेल तर ती दूर होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेवा चालू असताना आपले कुलदैवत सदा आपल्यावर प्रसन्न असतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. स्वामी भक्तो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला रुद्रपाठ करताना काय काय वाचन करावे याची माहिती मी इथे आपल्याला देणार आहे. आपण जर शुद्ध अंतकरणाने महिनाभर रुद्रपाठ केला तर खरंच महिनाभरातच आपल्याला फरक जाणवू लागतो. स्वामी भक्त हो, जर आपल्याला पूर्ण महिनाभर रुद्रपाठ करायला जमत नसेल तर दर सोमवारी तरी आवर्जून ही सेवा नक्की करा असे मला वाटते. चला तर मग बघूया. सर्वात प्रथम अभिषेक करताना आपल्याकडे साधी पिंड असणे आवश्यक आहे. नंदी नाग असलेली पिंड नको, हे लक्षात घेणे खूप महत्त्वाचे आहे. सर्वात आधी गणपती अथर्वशीर्ष एक वेळा, शिवमहिमा स्तोत्र एक वेळा, रामरक्षा स्तोत्र एक ते नऊ श्लोक एक वेळा, रुद्र अध्याय नमक चमक सहित वाचन एक वेळा, शिवकवच एक वेळा, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा, कालभैरव स्तोत्र एक वेळा, शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा. हे बोलत असताना एकशे आठ बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर वाहणे, शिवशंकर ध्यान अकरा वेळा यांचे वाचन करून आपल्याला अभिषेक पूर्ण झाल्यावर अभिषेकयुक्त जल घरात शिंपडावे व घरातील सर्वांना तीर्थ म्हणून पिण्यास द्यावे. स्वामी भक्त हो, आपल्याला जर हे मंत्र स्तोत्र माहीत नसतील तर हे सर्व नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आपल्याला दिलेले आहे. स्वामी भक्त हो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.